एक ऑगस्टपासून जिल्ह्यात महसूल सप्ताह. उपविभागीय अधिकारी पेण प्रवीण पवार यांची माहिती. सप्ताह अंतर्गत विविध उपक्रम राबवले जाणार. महसूल विभागाच्या वतीने राज्यात एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करण्यात.
महसूल विभागाच्या मार्फत अ, दरवर्षीप्रमाणे आपण महसूल दिनाचं आयोजन केलेलं आहे. जसं की एक ऑगस्ट उद्या महसूल दिनाचं आयोजन करण्यात येत असून पेण तालुका प्रशासनाच्या वतीनं अ, विविध कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. याबरोबरच अ, महसूल दिनाबरोबर एक ते सात ऑगस्ट या दरम्यान महसूल सप्ताह हा आयोजित केलेला आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक दिवसनिहाय वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. अ, महाराष्ट्र शासनाचा एकोणतीस जुलै रोजीच्या शासन निर्णयानुसार अ, वेगवेगळ्या दिवशी अ, महसूल विभागामार्फत आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. जसं की प्रामुख्यानं याच्यामध्ये अ, सर्वांसाठी घरं दोन हजार बावीसच्या धोरणाच्या अनुषंगानं ज्या शासकीय जमिनी असतील त्या शासकीय जमिनीवरचं एक जानेवारी दोन हजार अकराच्या अगोदरची अतिक्रमण आहे ही निष्का ही नियमानुकूल करण्याच्या अनुषंगानं कार्यवाही अ, आम्हाला प्रामुख्यानं त्यात करावयाची आहे. याबरोबरच ज्या शासकीय जमिनी आहेत या जमिनीवरची अतिक्रमण असतील ती निष्कासित करणं, त्याबरोबरच विशेष सहाय्य योजना आहेत या योजनेचा लाभ डी बी टीमध्ये संबंधित लाभार्थ्यांचा आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक हा एकमेकांशी जोडला न गेल्यामुळे काही अडचणी आहेत त्या दूर करण्याच्या अनुषंगानं आमचे तलाठी मंडळाधिकारी अशा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतील आणि त्यांना तो लाभ कसा मिळेल असं अ, त्याचंही आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याबरोबरच अ, महाराष्ट्र शासनाचं एक महत्त्वाकांक्षी धोरण जे एम सँड आहे, मॅन्युफॅक्चर्ड सँड, तर या धोरणाची पण अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये प्रभावी करण्याच्या अनुषंगानं ही आम्ही जनजागृती आणि अ, प्रचार प्रसिद्धी या अभियानाच्या मार्फत आम्ही करणार आहोत. याबरोबरच अ, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अभियानाअंतर्गत वेगवेगळे जे जातीचे दाखले असतील किंवा इतर दाखले असतील त्या दाखल्यांचं पण वाटप करण्याच्या अनुषंगानं आम्ही प्रत्येक मंडळनिहाय अ, कॅम्पचं आयोजन केले केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण सप्ताहभर अ, महसूल विभागामार्फत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तर आम्ही लोकांना आवाहन करेन की या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त महसूल प्रशासनाच्या वतीनं आम्ही ज्या योजना आपल्यासमोर आणतोय, जे अभियान राबवतोय, या अभियानामध्ये आपणही सहभाग नोंदवावा. ते लोकप्रतिनिधी महोदय असतील किंवा ग्रामपंचायत स्तरावरचे अ, लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा या अभियानामध्ये सहभाग घ्यावा आणि ज- महसूल विभागामार्फत ज्या लोकाभिमुखी लोकोपयोगी आपल्याला जे प्रशासन करायचं आहे त्यामध्ये आपला सर्वांचाच सहभाग नोंदवावा असं आपल्याद्वारे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.